आणि अठरा बिंदोरी शर्यतीत जय महाकाली प्रसन्न शर्यत गणपत शेठ श्री स्वामी समर्थ माऊली नवीन पनवेल नामदेव शेठ कोणकर आप्पा प्रतीक बाळाशेठ कोणकर श्री चेतन शेठ सिंग आणि अमोल नावडेकर नावडकर कुमारी स्वामीनी श्रीकांत नारायण पाटील यांचा तेजा बिंदोचा गुलाल जमानकरी दोनशे रुपये धन्यवाद.
गावदेवी प्रसन्न दिवांश दिवांश दीपक मात्रे चिंचपाडा गुलालाचे अभिनंदन.
आणि तेजासोबत तेजासोबत पळाला अंशी नितीन शेठ गायकवाड स्म- समयरा निवास शेठ गायकवाड ब्रँडेड ग्रुप.
ही शरद पेंडिंग.